नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, ठाकरेंनी उचललं मोठं पाऊल, राजकीय वर्तुळात खळबळ. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. महाविकास आघाडीत वाढत असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या भाजपसोबत येण्याच्या चर्चांना वाव मिळाला आहे. स्वाभिमानी पक्षाचे आमदार रवी राणा यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. त्यांनी भाकीत केलं आहे की उद्धव ठाकरे पुढच्या मकर संक्रांतीपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत दिसतील. रवी राणा आणि त्यांच्या पत्नी माजी खासदार नवनीत राणा यांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवून आनंद लुटला. यावेळी रवी राणा यांनी ठाकरेंच्या भविष्यातील भूमिका आणि त्यांची भाजपसोबत जवळीक वाढण्याचे मोठे शब्द वापरले. आमच्या महायुतीच्या पतंगाची उंची पाहून अनेकांच्या पतंगाची दोर कापली जाईल, अशी टिप्पणी रवी राणांनी केली. तसेच नवनीत राणांनी पतंग लोकसभेला चुकीच्या पद्धतीने कापणाऱ्यांची पतंग जनतेने विधानसभेला कापली, अशी टीकाही त्यांनी माजी आमदार बच्चू कडू यांच्याबद्दल केली आहे. मकर संक्रांतीच्या निमित्ताने रवी राणांनी बच्चू कडूंना आव्हान करत तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पराभवानंतर त्यांनी अमरावतीच्या विकासासाठी एकत्र यायला पाहिजे. आमदार प्रवीण तायडे यांच्यावर विश्वास ठेवा, असं त्यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.